आले धावून. मग प्रश्न चालू आहे, नेमका गुरुभक्त कोणाला म्हणावं? गुरुभक्त जो गुरु वाचून अन्य दैवताचं भजन करत नाही त्याला खरा गुरुभक्त म्हणाव. कोणत्याच दैवताचे भजन नको, कोणत्याच दैवताचं पूजन नको, एका गुरु वाचून त्याला दुसरंच काही काही कळत नाही, ते होय म्हणजे खरा गुरुभक्त. मग दैवताला का भजू नये? खऱ्या देवाला काच पूजाव? दैवता कशा हात? दैवताजवळ कोणते गुण हात? आपलं याच्यावरच कीर्तन चालू आहे. नेमकं गुरुभक्त कोणाला म्हणाव, एकच शब्दावर कीर्तन चालू आहे. मग नेमकं गुरुभक्त कोण? दैवताचे असती षडवैर गुण. दैवताचे किती गुण हात? सहा गुण हात. पहिला गुण आमुचक पदाचे व्याख्यान, जन्म मृत्यू नसतेच जीवाचे राण, चौऱ्याऐंशी प्रचेती गहन भोगणे लागे जीवाशे. जीवाला देवता चौऱ्याऐंशीच दुःख भोगायला लावतात. मग आदमगती अधोगती तया दैवताची, म्हणून प्राप्ती न होय परलोकाची, अविद्या ते सकळ जीवाचे कदा काळी चुकेना. हे दैवता जीवाच्या विद्या चुकू शकत नाहीत. मग पूर्व पक्ष मायेचा स्वर्ग नरक बोधती साचा, अधिकार देती स्वर्गाचा अन जीवा कारणे. जीवाला फक्त स्वर्ग फळाची प्राप्ती करून देण्याचं काम दैवता करतात. दुसरा गुण आहे दैवताचा. हम्म अपाराभरून परास्पराशी न जाणे, उद्भव दृष्टी नाही सजे, आपले खालू ते पदाचे ज्ञान, दैवताची असतेच गहन, तयाची भक्ती करिता जाण, अच्युत पद लाभे ना. दैवता कशात अपारा भुलून टाकतात आपल्याला. अपारा भुलून परास्पराशी न जाणणे, उद्भव दृष्टी नाही सहजे, आपले खालुते पदाचे ज्ञान. जिथपर्यंत दैवता पद सांगितले तुम्हाला त्या दिवशी, दैवता सांगितल्या किती परिवार आहे, उद्या अजून बघायचेच आहे आपल्याला. का गुरु महाराजाला सृष्टीने उतरवायचं आहे खाली. हा, हे दैवता त्याच्या खालच्याच पदाचं ज्ञान आहे, वरचं ज्ञान नाही. जर तेराव्या पदाला परमहंस नावाची दैवता असेल तर तिथून तिला खालचं ज्ञान, वरचं ज्ञान तिला काही कळत नाही. श्रीकृष्ण एकोणीसव्या धामाला असले, एकोणीस पद जर श्रीकृष्णाचा असलं तर त्याच्या खालचं ज्ञान त्याला, वरचं ज्ञान त्याला प्राप्त नाही. आपुले खालुते पदाचे ज्ञान दैवताशी असतेच गहन, तयाची भक्ती करिता जाणं, अच्युत पद लाभे ना. अच्युत म्हणजे जे पदाचा नाश होत नाही ते पद दैवता देऊ शकत नाहीत. हे दैवता. मग तिसरा गुण आहे अप्रष्ट. अप्रष्ट म्हणजे दुःख देते.